नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. ए दादू इकडे बघ, लाईट चमकते पाठीमागं. आम्ही चाललोय विराज दादाचं घरातल्या घरात छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन आहे, तर आम्ही चाललोय विराज दादाचा बर्थडेचा केक कापायला. त्याचा केव्हा चाललंय का की चला शिवला घेऊन या. शिव बघा कसा टकमका बघतोय, कारण शिव आज पहिल्यांदाच घराच्या बाहेर निघलाय. <laughs> ऐ काकीच्या घरी पहिल्यांदाच आलाय तो. तर चला विराज दादाचं बर्थडे सेलिब्रेशनला छोटंसं आहे, मस्त केक कापायला चाललोय आम्ही. चालू आहे मंडळी, बघू केक. हे बघा आम्ही आलोय बर्थडेला.
अयो बाळ आलो हो. काय लांबून पाहू राहिलं बाळ हा.
<laughs> हा केक तर लयच भारी आणलाय, घरण बिरण कोंबडेन हा गार्डन.
त्याचा काढा एकदा फोटो, मग द्या माझ्याकडं.
आयो आयो आयो, दादाची गडबड बघितली का शिवला घ्यायची?
अरे आलो.
<laughs> आले हलूच.
एकदम तो सांगा.
हा कोण कोण आले बर्थडेला? आमचं छोटस बर्थडे सेलिब्रेशन आहे. अनुष्का दीदीचं काय चालू आहे अभ्यास? अनुष्का दीदीला आता लय अभ्यास आहे, कारण अनुष्का दीदीचं दहावीचं वर्ष आहे का नाही?
ते मोकळे चांगला अभ्यास चालू आहे.
क्लासवरून कधी आली?
आज नव्हती गेली.
आज नव्हती गेली.
कुठं बोलू ते?
हे आहेत आमचे आबा.
हा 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 ते एकदम इथं आठवड्यात माहीत झालं होतं.
आबा कालच आले आहे का नाही? आबाला माहिती होतं का वाढदिवस आज? <laughs> आबाला नव्हतं माहिती, आबाच्या लक्षातच नव्हतं.
हा
अरे अरे बर्थडे बॉयची मम्मी कुठे गेली?
आणि त्यांच्या बाळाला
आहे ना, हे काय आवडीते डोकं विचारते.
त्याला मम्मीकडे पाहायला होतं.
बर्थडेची का तयारी चालू आहे, डोकं विचारायची. तिकडची लाईट नाही लावली.
नाही ना अजून.
चला आवरा पटापटा, मला अजून स्वयंपाक करायचा आहे.
कुठली देऊ का?
आबा चला आला ना.
<laughs> मस्त आहे केक, मस्त मोठा आणलाय, भारी एकदम. तुरू म्हणत होती मम्मी लवकर चल, स्टूल पेक्षा केकच मोठा झालाय. <laughs> त्याच्यावर ठेवायचा आहे का?
आता याच्यावर ठेवू कुठे येऊ थोडी.
बसन का त्याच्यावर?
दादाचा बर्थडे.
त्याच्यावर पण भारी वाटत आता. केक लयच भारी आणलं, कुठून आणलं?
त्याला येऊ ना, खाली बसून का वर बसून कापायचं आहे त्याला आता.
बरं आपण मोठं आणलं असतं ना खाली.
जाऊ दे असं पुढं.
<laughs> कुठून आणलं?
संगीत ना.
हा त्याच्याच मस्त भेटला. घरच लय भारी भाऊ, मला घरच लय आवडलं. विराज गार्डन बिर्डन, विराजचं नाव मस्त गार्डन मध्ये. हा दोन कोंबडे का बदक रे?
पेंगविन.
पेंग्विन आहे का? पेंग्विनला एवढं मोठे हे नाही राहत जरा माग मोर वाट राहिली मला पांढरे. <laughs> पेंग्विनला माग असं राहतं का? पुढचं असतं नुसतं तर मग असते भाऊ पेंग्विन. वा शिव लगेच गेलाय दीदीकडं. चला आता आवरा पटकनी. विराज चाकू पाहू, बरंच छोटा चाकू आणलाय. हा <laughs> बस पटक्यान चला. तृप्तीने तर स्कूलचा ड्रेस सुद्धा नाही बदललाय. तृप्तीच्या स्कूलमध्ये उद्या काय आहे?
दिंडी कुठं जाणार आहे का तुमची दिंडी?
पंढरपूर.
<laughs> पंढरपूरला.
हा, काय ते तुमचं
तिला उद्या नऊवारी साडी घालायची, अजून तिची साडी ते काढून ठेवायची मला घरी गेल्यावर.
उद्या नव्वद साडी घालून जायचं म्हणजे.
हा काकी चला पटकन दिवा लावा.
बापा
विराची तयारी चालू झाली. केक कुठून कापायचा, कडानी कापायचा का मधून कापायचा?
आधी ओवळून घे.
हे वरडू नका असं. मस्त छान ऑप्शन चालू आहे आता.
थांबा, ते काढू दे.
काय नाही
त्यांना त्यांना नाही चालत.
कोणला यांना काय खरंय, तुला काय त्याच्यावर बसायचं होतं का?
जुनं झाले म्हणून घेतात. तर चला आणि इकडे घ्या तुम्ही ओवळून. चला दे इकडे माझ्याकडे.
ए पैसे दे इकडं.
इकडं माझ्याकडे ए बाई, त्याला माझ्याकडे शेवटी
त्याला खाऊ खायला आता टाकायला जाईल, मला टाइम नव्हता. दादाला हा लय दर वळ त्याला
थांब ना, तू दे ना नंतर. तू ओवळला का मग दे.
हळू जपून बरं का.
ओवळले होते. खाली ठेव. बरं राहू दे. ताट
दी त्याला काकीकड. चल की वळून पटक्यान.
इकडं
दे आबाकडे.
अरे बापरे, थोडं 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 थोडं.
आबाकड द्या, काकीकड द्या, नुसतं फिरायला लागत आहे ना.
हा,
गी वळून चाल. तुरु दीदी चालू आहे वळायचं.
काय किती मोठी. अरे पण पाय लागल.
थोडं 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 फक्त
गंध नको लावू आता, गंध लय झाला त्याला.
हॅलो हॅलो, ए ए,
फक्त मोकळं असं
ओवळ आधी
ए चटका बसन हळूच.
चटका बस ना हाताला.
नाही नाही नाही.
जाऊ दे, लावू दे आता, लाव पटक्यान.
जाऊ द्या,
अरे
थोडं काहीतरी लावायचं बस.
काय झालं ते पाय बाय दादा पाय.
तो लागला हुसाळ्या मारायला.
उड्या मारतो उड्या.
घेऊ का? घेऊ घेऊ
उड्या मारतो पण मला
नको नको.
तसंच ओवळ, त्याचं सगळं कपळ लाल होईन.
थोडं जागेवर फक्त. काय हम्म, बाबा बोलत नाही काय सगळं. बाबा
अरे वा, पप्पानी लय भारी गिफ्ट आणलंय. पाणी बॉटल आहे काय?
बॉटल.
मस्त बर का. लाईट कमी असल्यामुळे ना अशा मुंग्या मुंग्या येते. चला आता केक कापायचा ना. बसलाय केक कापायला, अजून बसता येत नाही बघ का. लागला तेव्हा लागला उभा राहायला.
हा.
घे तिथे त्याला, घ्या केक कापून. चला
घे केक कापून.
गाणं म्हणा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Viraj, happy birthday to you. वा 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 वा. आधी कोणाला घालतो?
आमच्या शिवताईला पहिलं द्या.
<laughs> चिवताई शेवट, आधी मम्मी, आधी बर्थडे बॉय.
काकी खाली. ओ काकी, काकी खाली दिसतोय.
वा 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 वा. खाली केक पाहू राहिला तो, त्याला पण खायचा आहे केक.
धर, चल.
<laughs>
केक धर.
धर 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 नीट धर. गळण हातात.
दादाला खाऊ घालती.
इकडं पाय तू.
अरे ते पेंगविन नाही घातले, मला वाटलं पेंगविन घालतात. तो माझ्याकडे पाहतोय, ती फोटोकडे पाहती.
लावा लागेल केक. केक लावत आहे.
थोडा चांगलं नाका लावल्याशिवाय बर्थडे बॉय वाटत नाही. हा, तेच खाऊन घ्यायचा.
घे बाई खाऊन तू केक तो.
<laughs> तू घे केक खाऊन तर.
घे खाऊन.
चला आता पटकन केक कापा, आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. साडेसात वाजून गेलेत, साडेसात वाजायला आले. शिव पण लागले आता रडायला, त्याला झोप यायला लागलेली आहे.
कापा खावा.
त्याचं लक्ष नुसतं माझ्याकडे.
चल धर, चल आम्ही खायला.
ते डोक्यात लावते येतं.
आबाला दे.
टाळूवर तेल ओतायचं दादूच्या,
थोडा अंगावर
उभं धर त्याला.
ते घेऊन घेऊन टाकू. नाही नाही, मी नाही.
टोपी बांधून दे त्यांना आता.
बरं थोडं आहे.
अहो काय नाही ते धरा, काय नाही होत त्याला.
आबा शुगर आहे म्हणून आबा घाबरता काय केक खायला, गोड नाही लई.
हा, त्याच्यामुळे हे असं बावळट.
आम्हाला काहीच नाही धरेल.
गोड खातात नाही काही म्हणून.
चला आता आवरा पटकन, आम्ही आता जातो घरी. मी बघा अर्धा केक खाऊन झालाय, <laughs> घरच राहिलं फक्त, अंगण खाऊन घेतलं. <laughs> काय झालं ना आता केक कापून?
तुला घ्या हो खायला, त्याला नाही दिला का?
नाही झाला केक कापल्यावर बर्थडे बॉयला केक नाही राहत खायला. <laughs> चला मंडळी, झालंय आमचं बर्थडे सेलिब्रेशन आणि चाललं आता आम्ही घरी.
ए टोपी नाही घालली बरं का लई.
बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. चला कळा बाय बाय. शिवला लई झोप आली आता.